नाही, सात पोळ्या, सात आठ पोळ्या करतो सकाळी. त्याच्यातल्या सात आठ तीन पोळ्या तशाच.
बोलून बोलून बोलून
जीवशे नाही लागत म्हणजे पाणी पेल्यावर.
हे पाय मला अबूचा अबूचा बोलते मी, हे आज ते नाही म्हणत.
ऐकतं का नाही? शनिवार शनिवारी आपण तू सुन्या आपण तिघ जण जाणार आहे सुन्याला तिकडं. सुन्याची गाडी घ्यायची रिपेक्शन.
खिचडी नाही गोड लागत होय.
ते अजून का करत आहे त्याचं त्याचं नाही
काही करत नाही.
कोण?
हे मी पाहिन ना, पाहिन ना.
हो, आता तर काम हो.
एक त्या गाडीवर ते मला माहित आहे, तुमच्या पाण्यात बोलून
काय म्हणते इकेचे पैसे कोणा गेले तुम्ही?
तो देते का मुर्दा टोंड्या पैसे दिलेले?
त्याच्या इकडे पैसे आहे कामाचे, कामाचे पैसे आहे त्याच्या इकडे.
त्या गोष्टी सांग, काय सांगत आहे ते नाही दिसू राहिले तुले. लिस्ट तयार म्हणजे ते जर केलं ना, मोठी लिस्टच आहे दादाची.
पैसे कोणा गेले?
आपल्या इकडे जास्त नाही आहे असं, चाळीस पन्नास चाळीस पन्नास हजार रुपये असं फक्त.
हा, थोडीशीच आहे. हम्म तुला दोरी घेऊन फाशी द्यायला लागते आता मुर्दा टोंड्या.
पन्नास हजार आता चाळीस चाळीस पन्नास कस समजा हजार
हजार जी.
अरे पण झाड विके झाडाने फाशी देण्याला झाड इथं नाही रे.
यायचे.
झाड येले काय जेवढी लहानची डांगी असली तर कुचकून मरते.
मी का म्हटलं काकू, जेवढा मोठा माणूस असते तेवढं कर्ज वाढत जाते म्हणते.
तू एवढा मोठा माणूस आहे का? लहानच असता उभा होय बरं, पाहू दे किती मोठा आहे तर तू माणूस.
त्याच्यापाशी उभा राह बरा, त्याच्यापाशी उभा राह बरा, त्याच्यापाशी उभा तर राह.
मग आता बसूनच आहे ना, हो बसूनच आहे ना.
मग तेवढं वाढत नाही म्हणते ना
आता जवळ आली माझी पोरगी नाही काय नाही, तुम्हाला काय कर्ज करायला लागतं? पोरगी असते चला
पोरगी आल्यावर तर मग करोडा नव्हते जी.
सांगा बा आता.
बापा रे.
आणि तुले करोडानं कर्ज then कोण?
देणार देते वर बाजूला मागेन मी, पोरगी देणार आहे त्या.
आता नाही देत कोणाले? काकूच तर तिकडे तर बेसिकवाला आला तर तिकडे जाते.
आता हुंडा देणार नाही का मला?
मले मगाशी म्हणे, मी मगाशी त्या बेसिकवाल्याला दाखवू राहिलो त्या इथं बसून आहे बा माझ्या घरी.
आता जर मी पोरगी केली त्याची हुंडा तर देणारच आहे काकू.
कोणाची?
तुम्ही कसा मी कशी हुंडा देईन? आजकाल पोरेल हुंडा द्या लागते तुमच्याकडून.
हो का?
हो, आम्ही जेवढा मागला तेवढा.
हे बरोबर आहे तुमचं. मग
मग आजकाल विकतच घेणे आणि पोरी.
पोरी विकत घेतल्याशिवाय पोरीच नाही भेटत ना.
हम्म.
बायची जात कोणती जात असते मेंढरा?
हो ना, कोणाच्या चुगल्या नका करू, लाता मारान मले.
बायाची जात म्हणजे मेंढराची जात म्हणते. फुर्र केलं का ते मेंढरा कशी एका दमानं एक गोष्ट निघाली का बाईची म्हणते दुसरी काढते.
माणसाची जात कोणाची आहे मग?
आ
माणसंही काढते, कुचकून काढते आणि कुचकून राहते असं आहे.
कसं जे काकू?
कुचकून काढते आणि कुचकून बसते म्हणते जाग्यावर काढते.
हं.
बायापेक्षा माणसं राहते.
आपण बाया म्हणजे जोड्यानं बोलतो.
ऐकलेल्या गोष्टी या,
हा,
हो, आणि आपलं कसं आहे बाई?
ऐकलेल्या आहे माणसाच्या.
म्हणजे लिहिलं आहे का?
हा, लिहिलं नाही पण लक्षात राहते ह्या ह्या माणसांनी इथं गोष्टी केल्या त्या.
लिहिलं आहे
आणि बाई तू काय म्हणता आपण
हो का? बायला ते तेवढा उरकच आहे, माणसाला काय उरक आहे?
माणसाला नाही का उरक का बारा वाजेवर बसते त्या तिकडं हायवेस्टर वर.
मग माणसं का अशा चुगल्या करते का
तो माणसाचा धंदाच आहे तो बसाचा.
मग बसा जात मग बायाचा धंदा आहे ना, चार बाया बसल्यावर दुसरी गोष्ट निघतेस.
तुमच्यासारख्या? कायले काळाची?
काय काढायची आमच्याच आम्ही काढतो, दुसऱ्याच्या नाही काढत. असं आहे. आता तू बसला तुझी गोष्ट काढली का आम्ही?
मग हो, मी गेलो का मग माही काळाची.
ते गेली का तिथं काढायची.
हे आपल्या गावातच धंदे लागलेच आहे.
हा, मग
आता मी गेलो का नाही लागलं.
मग गावात
हा. बायाचंही तसंच आहे. आता ही बाई उठून गेली बाबा, हिच्या क- बाईच्या करतो. आता मी उठून गेली बाया करते होती तशीच म्हणते रानगाय म्हणते देवगाय वाणी फिरत राहते म्हणते म्हणते
खूप झाले.
हो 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 जी काकू असं म्हणते की ते.
म्हणे म्हणे म्हणते स्वतः लक्ष आ म्हणते ना देवगावानी फिरत राहते म्हणते हे.
हो हा
दोघंच.
प्रत्येक बायाचं म्हणे माहित आहे कोण कोण म्हणलं का म्हणलं, पण पण तोंडावर म्हणलं मला राग नाही, मांग म्हणलं का मला
मी म्हणत असतो बा, आम्ही तोंडावरच म्हणतो.
हा आणि जोडपाच लागेल तर.
राग येते. तोंडावर तुम्ही लागेल तर म्हणा ना.
मग अशी सुनताबाई सुनताबाई इकडे होती पण येऊ घ्या इथे चालली.
आ- तुम्हाला माहित आहे.
एक एक म्हण आहे, हे कामं बाईचेच होय,
हं.
इकडे का दिला.
आहे ना
हे कामं बायाचेच होय, लाला गुड्याचे.
बायाची सोय लावला गुळ्याची
तू बाई बघा त्या गोष्टी सांगू राहिल्या बाई,
नाही ना, मी ऐकू राहिलो त्याच्या गोष्टी.
ती त्याच्या कोणत्या गोष्टी अजून त्या अटकल्या तू याच्यानं सांगायच्या.
नाही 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 वाटत का काही.
गोष्टी बी नाही त्या बेसिकच्याच होत्या आमच्या.
आमच्या नाही राहत गोष्टी. आम्ही कोणा बाईची निंदा करत नाही.
मी झाडत झाडत आली, ह्या आल्या म्हणून. काल ते उद्या शुक्रवार आला बा.
नाही आम्ही कोणाच्या निंदा केल्या नाही, आम्ही कोणाची गोष्ट केली नाही, आमची चुगली केली.
काल उद्याचा शुक्रवार आहे ना, मला त्या दिसल्याबरोबर आला हसा
हा.
ताप पोका धरला म्हणे ताप.
हा बायाच्या म्हणजे जास्त हे करे.
हा, चिगरली ती हिचा या संगीताचा आणि त्या पार्वतीचा रोनाचा.
पाहुणे ते तुमच्या इथं मला म्हटलं का ये म्हणून जेवायले.
हा. पाहुण्यामध्ये जमते का त्या पाहुण्याला घाला का तुम्हाला घाला?
माझ्या घरी पा पाहुणे होते तर जेवायला ये म्हणलं का, त्या पाहुणे बोला का तुला जेवायला
त्या
तुम्ही थांबा.
भावते
त्या पाहुण्यासाठीच तर होईन माय कशी सोय लावली त्याच्या त्याला
खरंच आहे
आता तुम्ही
आणि त्याच्यात येले
लोकांनाचा हो ना.
पाहुण्यासाठी तर कसं कसं आणलं ना तिथं कांडली.
पाहुण्याच्या याच्यात बोलावून तुला जेवाले,
तुम्ही सोलाप टाकला तर आम्हाला नाश्त्याला बोलावलं का?
सांगा बा.
उद्या येऊन जा, नाश्ता करून चालला जा.
हं.
उद्या मी एक किलो पोळी आणतो, एक
हा.
आणि कोण करन ते पोहे?
चार पाच बाया होऊन जाते.
चार पाच बाया.
हो,
हं.
मग तुला बोलावून न्या लागेल काय.
चारले पाच नका पकडू फक्त त्याच्यात,
की माय आली बाई पा- माया घरी ते बाय.
चारले पाच पकडू नका.
संध्याकाळी येते सात वाजता.
मॅडमच्या मग फिरा फिरा लागते ना.
पैसे नाही ते ना त्या सुषमा जवळ
<laughs>
मॅडमच्या मागे फिरायला तिकडे घ्या आता.
म्हणून
मॅडमच्या मागे हिंडा लागते माझ्या सकाळ
बरोबर आहे ना, कोणाजवळ राहते कोणा.
आता पाचशे मागितले बाई त्याले.
दिले ना पन्नास हजार.
अबे पाच पाचशे ते तिकडे मला काय करायचं, तू दे ना पन्नास रुपये, मला काय करायचं तिकडे बेचेक.
मग आधा का किती घेतली आधी शूटिंग करून.
माझं वीसच आहे आता सध्या.
त्याले माहित आहे ना आता खिसे घे मग आता
हं.
आता पाय वीसच रुपये, वीसचा कलर आहे.
ते पाय हाय.
नाही बा, हाय याच्या खिशात इथून दोन दोनशेच्या त्यानं दाखवल्या.
मावशी तू काल सांगतो
माय मावशी तू काय सांगतो मग तुझ्यापाशी होत्या ना, तू ह्याही बाईंना दिले, त्या बाईचे दहा आहे म्हणे, तू त्या बाईचा दहा वापस नाही केला.
काय वीस रुपयात काम मागेन का?
आज तुमच्याकडे मला पंधरा रुपये आहे द्या ना. अ जवाई पंधरा रुपये तुमच्याकडे का म्हणजे त्या दिवशी नाही घेतले खरेल
आता माझ्या इकडे काय ते पंधरा रुपये आहे तुमचे.
दहा रुपये दे आता एक,
पाहिजे म्हणे.
आता काहीच नाही, रुपयाचा एक रुपया आहे फक्त आता शिल्लक.
वीस रुपये ह्या मापाचे.
खरे.
झालं दादा ते मस्त घाल आलं ते मग एक रुपया
हं? काहीच नाही आता.
मग अशी आपल्याच घरचे आणले तापद्यानं.
कारण रायन नाही ना.
चांगलं पाहिजे.
हा.